नमस्कार मंडळी, चला तर पाहूया देवी देवतांचे उखाणे भाग चौथा. Shubhamangal Savdhan. रामचंद्र म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, रामचंद्र म्हणजे आदर्श पुत्र, रामचंद्र म्हणजे एकपत्नीव्रती, रामचंद्र म्हणजे प्रजाहित दक्ष. रामचंद्रांपुढे नतमस्तक होऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा, टिंबटिंबरावांच्या साथीने संसार करेन सुखाचा. महालक्ष्मी मातेचे व्रत करून कमावले मी पुण्य, महालक्ष्मी मातेचे व्रत करून कमावले मी पुण्य, रावपती मिळाले मी झाले धन्य. श्रीकृष्णासारखे हास्य, स्वभाव भोळ्या शंकरासारखा, नवजीवनाची सुरुवात करायला पतीच्या रूपात मिळाला सखा. एकमेकांची साथ बनून संसार करू सुखाचा, रावांचं नाव उखाण्यात घ्यायचा हक्क फक्त माझा. आयुष्यभर राहू दे माथ्यावर सप्तशृंगी देवीचा हात, रावांसोबत करते आज संसाराला सुरुवात. ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार, त्यातून झाली त्रिमूर्ती साकार. दत्तगुरूंची महती अगाध आणि अखंड, गुरुकृपेच्या कहाण्या असंख्य आणि अनंत. दत्तात्रेय गुरुचरणी माथा ठेवतो जोडीने, राणीचं नाव घेतो सर्वांच्या साक्षीने. माहेरून आणले बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा, या नव्या घरी देतील ते माझी साथ. सासरघरी देव्हाऱ्यात पूजन करून त्यांचे नवीन संसाराला करते मी सुरुवात. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, जोडीला दोघांचे पुण्य आहे गाठीशी. खंडोबा आणि बनशंकरीला नमस्कार करून रावांचं नाव घेते सत्यनारायणा दिवशी. विघ्नहर्त्याच्या आशीर्वादाने संसार करेन सुखाचा, विघ्नहर्त्याच्या आशीर्वादाने संसार करेन सुखाचा, रावांचं नाव उखाण्यात घ्यायचा हक्क फक्त माझा. अंबाबाईच्या नामाचा गजर घुमतो आकाशात, अंबाबाईच्या नामाचा गजर घुमतो आकाशात, रावांचं नाव घ्यायला आज करते सुरुवात. उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सुंदर आणि हटके उखाण्यांसाठी आमच्या Shubhamangal Savdhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.